मावशी, नाव काय तुमचं?
कमल.
पूर्ण नाव सांगा.
नामदेव माने, मुक्काम कणघर, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड.
मूळच्या कुठल्या तुम्ही?
आ?
माहेर कोणतं?
माहेरचा क्लब.
अच्छा, आणि सासर?
सासर कणघर.
अच्छा, छान आहे. मग तुम्ही नवस करता ना काही?
काय करतो ना.
तो सांगा जरा, कसा असतो?
नवस म्हणजे आता बघा, कुठला कशाबद्दल करायचा आहे हे मला तुम्ही सांगा पहिलं. परमेश्वरा धायरीबा गणपती बाप्पा, इडापिडा दूरपार कर, घरादाराला यश बरकत मिळू दे आणि सगळ्या मुलाबाळांना भरपूर, घरातल्या मंडळीला भरपूर आयुष्य दे आणि आनंदी आनंदात शेवटपर्यंत आम्ही राहू दे आई माझे. बस, कृपा तुझी पाहिजे बस. का आधी पहिले मंडळी, माझा समाज फार कमी आहे. याशिवाय काही लोक शहरात गेल्यामुळे आता तर फारच कमी झालेलं आहे. हां, आणि फारच असल्यामुळे मी आपली काहीतरी साध्या, एक साधा माणूस आहे. तुमच्या दारात येऊन तुम्हाला आशीर्वाद देणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यात लाभ घेणं हे तुमचं नशिबाचा भाग आहे. बस एवढंच माझं बोलणं बोलून मी मोकळी. तुम्हाला नमस्कार, आशीर्वाद पण देते. बोलू, माझा आशीर्वाद म्हणजे असा आहे, मी आशीर्वाद देण्याचं माझं कर्तव्य आहे आणि तो आशीर्वाद तुम्हाला लाभ घेणं हे तुमच्या नशिबाचं काम आहे. मी काय देव मोठा देवळातला देव नाही किंवा भगत नाही, एवढंच आहे माझं म्हणणं. फक्त तुमच्या नशिबाने तुमचं चांगलं होईल ते.
बरे झाले.
आजार वगैरे काय, लग्न वगैरे, कुणाला मुलं कुणाला काही ज्या अडचणी असतील त्या तुमच्या मी आशीर्वाद देणार देते, पण त्या तुमच्या नशिबाची कामाने तुमचा अगदी शुभ लाभ तुम्हाला घेणं हे परमेश्वराचं काम आहे. खूप मंडळी आमची जातीची आणि आमचा समाज मातंग आहे आणि तो मातंग असल्यामुळे आमची प्रजा भरपूर कमी आहे. हां, त्याच्यामुळे मी एक अशी अमावस्या पौर्णिमेला तुमच्या घरी येऊन दक्षिणा मागणारी आहे आणि तो आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे आणि त्या आशीर्वादाने तुमचं परमेश्वर चांगलं करावं आणि माझ्या नजरं पडावं हे तुम्हाला मी तुमच्याकडनं, तुम्ही मला दक्षिणा देता आणि त्या दक्षिणाच्या आशीर्वादाने तुम्हाला परमेश्वराने चांगला लाभ द्यावा. बस एवढंच माझं बोलणं तुमच्यासमोर आहे. बस.
कणघर येथील मातंग समाजाच्या सौ कमला मोरे या महिला म्हसळा आणि अन्य शहरांत दर अमावस्या पौर्णिमेला भिक्षेकरी म्हणून जाऊन सुख समृद्धीसाठी विविध कुटुंबांना आशीर्वाद आणि प्रार्थना करत असतानाच रोगराई टळण्याबाबत देवतेकडे मागणी करतात. अनेक श्रद्धाळू कुटुंबे कमलाबाईंना यथाशक्ती दक्षिणा देतात. शहरातील अनेक कुटुंबांना सकारात्मक प्रसाद मिळाला असल्याचेही त्यांचे म्हणणे आहे.